विविध मागण्यांसाठी रोपवाटिका मजुरांकडून धरणे आंदोलन. कृषी विभागाच्या विरोधात सांगलीमध्ये रोपवाटिका मजुरांकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे. SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात येते आहे. जत आणि कुपवाड येथील रोपवाटिकेमधील मजुरांच्या बाबतीत असणारा वेतन फरक आणि इतर लाभ देण्याच्या मागणीसाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले आहे. उच्च न्यायालयाकडून मजुरांच्या बाजूने निकाल देऊन देखील कृषी विभागाकडून न्यायालयाच्या निर्देशाचे पालन करण्यात येत नसल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करत तातडीनं मागण्यांच्या बाबतीत सरकारने विचार करावा, अन्यथा यापुढील काळात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे.
राम शिरकनळे, मी या कृषी विभागातील कामगारांना जवळजवळ 30 वर्षापासून न्याय मिळत नसून या कामगारांनी न्यायालयात याचिका देखील दाखल केली होती. त्यानुसार त्यांना कोर्टाकडून कामगारांकडून निकाल लागला असून गेली 2 वर्ष झाली या निकालाचा अजूनही कुठल्याही प्रकारे त्यांना मोबदला हा मिळाला नाही व त्याच्यावर काहीही पुढे हालचाल झालेली नाही आहे. या निमित्त आम्ही या कामगारांना न्याय मिळावा यासाठी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आमरण उपोषणास बसत आहोत. तसेच माननीय माजी नगरसेविका सविता मदने मॅडम यांच्या प्रयत्नाने आज 30 वर्ष झाली हे कामगार न्याय व हक्कासाठी लढा देत आहेत व तो लढा कामगारांच्या बाजूनेही लागला तरी पण आपल्या सरकारकडून किंवा संबंधित विभागाकडून त्यांना आजपर्यंत न्याय मिळालेला नाही आहे. तरी माझी सरकारला विनंती आहे की या मजुरांचा विचार करून त्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्न करावा, अन्यथा यापुढेही देखील असंच आम्ही या कामगारांसमेत आमरण उपोषणाचा इशारा आम्ही प्रशासनाला देत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.